विद्यार्थी मित्रांनो, आज नवीन वर्षाच्या अगदी पहिल्याच दिवशी देणाऱ्याचे हात ईश्वराचे असतात या ध्येयाने आज आपल्याकडे कमलेश निकम यांच्याकडून आपल्या तुम्हा सर्वांसाठी एक नवीन वर्षाची गिफ्ट मिळाली आहे. हे पुस्तकाचा बॉक्स आपल्यासाठी पाठवला आहे. तरी या ग्रंथाचा स्वीकार आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आणि शालेय मंत्रिमंडळ, मुख्यमंत्री आणि इतर सर्व स्वीकार करतील अशी मी त्यांना विनंती करतो. टाळ्या वाजवूया आपण कमलेश निकम आणि त्यांच्या मित्रांसाठी. त्यांनी आपल्याला ही ग्रंथभेट पाठवली आहे. नक्कीच आपण याचा चांगला वापर करून त्यांना याची पोच पावती देऊया. देणारे हात हे योग्य स्थळी देण्याचा प्रयत्न करतात. त्यांनी हे तुमच्यासाठी पाठवलेली ही भेट माननीय मुख्याध्यापक DK Kulkarni sir आणि आपल्या शाळेच्या सर्व मंत्रिमंडळांनी स्वीकारला आहे. कमलेश निकम यांचे खूप खूप धन्यवाद, आभार.